शिरपूर तालुक्यात चिमुरडीवर लैंगिक अत्याचार, पंधरा ऑगस्टच्या दिवशी धक्कादायक घटना, संतप्त नागरिकांनी आरोपीचे हॉटेल फोडले. देशभरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात आठ वर्षीय चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी अनिल काळे वय अठ्ठावीस, व्यवसाय हॉटेल याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती पसरताच संतप्त नागरिकांनी आरोपी काळे यांच्या शिरपूर साखर कारखान्याच्या समोर असलेल्या हॉटेलची तोडफोड केली. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्ट रोजीच आरोपीने आठ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. घटनेचे वृत्त वाऱ्यासारखे पसरताच ग्रामस्थांमध्ये संताप उसळला. या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आले असून आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी करण्यात आली आहे. आज सकाळी घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची टीम दाखल झाली होती. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सदर घटनेची पाहणी केली. या घटनेनंतर संपूर्ण शिरपूर तालुका हादरून गेला असून पोलीस दलाने तणावग्रस्त परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. प्रकरणाचा पुढील तपास शिरपूर तालुका पोलीस करत आहेत.
काल दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता दहिवद येथील साखर कारखान्याजवळ एका आठ वर्षीय मुलीवरती अत्याचार झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्याच्यानंतर आम्ही त्या माहितीप्रमाणे खात्री करून पुढील एक तासात जो त्यातील आरोपी होता त्या आरोपीला ताब्यात घेतलं. नंतर पीडितेला पुढील उपचारासाठी अ, शिरपूर रुग्णालयात आणि त्याच्यानंतर धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. अ, रात्री अ, जी पीडित आहे तिच्या अ, नातेवाईकांकरवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीलाही अटक करण्यात आला आहे. टीम आहे, ही साक्ष आहे, या सगळ्या गोष्टी करून आणि अ, आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा कशी होईल आणि जास्तीत जास्त जलद गतीने गुन्ह्याचा तपास होऊन दोषारोपपत्र न्यायालयात कसं दाखल करता येईल यासाठी सर्व प्रयत्न पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे.
आरोपीचे
तालुक्यातील दहिवद या गावात एका आदिवासी अल्पवयीन मुलीवर जो काही बलात्कार झाला आणि त्या मुलीची परिस्थिती सध्या अत्यंत गंभीर अवस्थेत आहे. त्या बलात्कार करणाऱ्या आरोपीस त्याच्यावर ॲट्रॉसिटी कायदा असेल, पोक्सो असेल किंवा राज्य शासनाचा शक्ती कायदा असेल, त्या सगळ्या कायद्यांचा प्रभावीपणे अंमल व्हावा आणि ती केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून त्याला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे. या सदर घडलेल्या घटनेचा आम्ही बिरसा आर्मी आणि शिरपूर तालुका आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो.